गुरुपौर्णिमा आणि सतराव्या वर्धापन दिनानिमित्त रुद्रांश अॅकॅडमीच्या वतीनं पुरस्कार सोहळा आयोजित केला होता. केशवराव भोसले नाट्यगृहात झालेल्या या कार्यक्रमात कला, क्रीडा, सामाजिक, वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना सन्मानित करण्यात आलं.
रुद्रांश अकॅडमी या कलाक्षेत्रातील संस्थेचा सतरावा वर्धापन दिन केशवराव भोसले नाट्यगृहात उत्साहात साजरा झाला. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या नागरिकांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी दिग्दर्शक अनुप जत्राटकर, सकाळच्या पत्रकार नंदिनी नरेवाडी, झंकार बीट्सचे सुतार बंधू, एच आय व्ही बाधित रुग्णांसाठी काम करणाऱ्या डॉक्टर किमया शहा यांचा विशेष सन्मान झाला. तर पैलवान जयवंत पाटील आणि त्यांच्या पत्नी अनिता पाटील यांना क्रीडा क्षेत्रातील योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आलं. यावेळी रुद्रांश अकॅडमीत प्रशिक्षण घेणाऱ्या कलाकारांचाही सत्कार झाला. तर अकॅडमीच्या कलाकारांनी बहारदार सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी रुद्रांश अकॅडमीचे दीपक बिडकर, दत्तात्रय बिडकर, दीपा तेंडुलकर, प्रकाश शहा, राहुल हळदे, पी टी गायकवाड, निवेदक प्रमोद पाटील यांच्यासह पालक उपस्थित होते.